नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सुमित्रा मात्र चिडलेली असते आणि ती पुन्हा एकदा ऋषिकेश आणि जानकीला सुनावते. तेव्हा मात्र ती म्हणू लागते की ही बाई आल्यापासून हे सगळं होतं आहे, माझा या घरामध्ये काहीच अधिकार राहिलेला नाही. मी कित्येकदा सांगते परंतु ही तुझी बायको ऐकतच नाही, मला एकटं पाडून टाकलं आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आई असं नाहीये. त्यानंतर सुमित्रा म्हणते, तू मला समजवण्यापेक्षा तुझ्या बायकोला समजाव. मी हिला घरातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करते तर ती बाहेर पण जात नाही. कितींदा सांगते ही बाई पार्वती नाहीये, तरीसुद्धा तुम्ही लोक ऐकत नाही, ती फक्त हक्क गाजवायला आली आहे. आणि असं म्हणून ती आता खूप चिडचिड करू लागते. दुसरीकडे मात्र आता पुढे ती म्हणते, काही केल्याने तुम्ही लोक माझं ऐकतच नाही आणि आता ती ऐश्वर्या बिचारी मला पाठिंबा देते, तर आता ही तिलाही खोटं पाडायला निघालेली आहे. दुसरीकडे मात्र जानकी तिला म्हणत असते की असं काही नाहीये, तुम्ही गैरसमज करून घेता आहे. त्यानंतर मात्र आता पुढे ऋषिकेश म्हणतो की आता मी प्रॉपर्टीचे हिस्से करतो, तर सुमित्रा म्हणते हो तेच योग्य आहे, तेव्हाच हिच्या मनाला शांतता भेटेल. त्यानंतर आता इकडे जानकी म्हणते की शांतता नाही, उलट माझा किती जीव तुटेल हे मला माहिती आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की जानकी पुन्हा प्रॉपर्टीचे हिस्से होण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करते. ऋषिकेशला सांगते मी सगळं हे बदलेल परंतु मला थोडा वेळ द्या. त्यानंतर ऋषिकेश मात्र ऐकायला तयार नसतो. आज मी सगळ्यांना बोलवलेलं आहे आणि आता सगळेजण म्हणजे शर्वरी आणि सौमित्र पण आलेलं असतं. त्यानंतर आता वकिलांसमोर इस्टेटीचे 4 भाग होणार असतात. इतक्यातच आता जानकी हे सगळं चुकीचं वाटतं आहे असं बोलते. तेवढ्यातच सौमित्र पण म्हणतो हे मला सगळं चुकीचं वाटतं आहे. तेवढ्यात पुन्हा जानकी म्हणते बरोबर ना, तुम्ही सांगा ना ह्यांना. तर तेवढ्यात सुमित्रा म्हणते तुला वाटून न वाटून काही उपयोग नाही, आता मात्र या प्रॉपर्टीचे भाग होणारच. इतक्यातच आता ऋषिकेश सही करणार, तर तेव्हा मात्र त्याला लताबाई जोरातच थांब ऋषिकेश असं म्हणते. आणि हे ऐकून आता पार्वतीकडे म्हणजेच लताबाईकडे ऐश्वर्या आणि सारंग मोठ्या आश्चर्याने बघतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.